आणि आता एक बातमी महत्त्वाची येते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या ताफ्यातील गाडीला अपघात झाला. या अपघातामध्ये चौघे जण गंभीर जखमी झालेत. ताफ्यातील वाहनाचा चक्काचूर झाल्याचं कळतंय. धारूर परिसरातील धुनकवड फाटा इथं हा अपघात घडलाय. ताफ्याच्या अपघातात चौघे जण गंभीर जखमी झालेत. बीडच्या धारूरमधील धनुकवड इथं हा अपघात घडलाय. आकाश सावंत या संदर्भात आपल्याला माहिती देतात. आकाश, 4 जण जखमी झाल्याचं कळतंय. Ajit Pawar यांच्या ताफ्यातील कारचा अपघात झालाय. काय अधिक तपशील मिळतोय? कशा पद्धतीने हा अपघात झालाय?
विनोद सर, नक्कीच Beed जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज सकाळपासूनच मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहेत. ते जालना येथे सकाळी तर दुपारी माजलगाव येथे ते गेले होते. त्या ठिकाणी अचानक त्यांचा दौरा माजलगाव येथे आल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. तोच दौरा पुढे धारूर मार्गे केजच्या दिशेने जात होता. या जात असताना या दौऱ्यामध्ये अचानक एक दुचाकी आली आणि दुचाकी आणि Ajit Pawar आंच्या ताफ्यातील एका वाहनाचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीचा जो गाडी जी आहे त्या गाडीचा चेंदामेंदा झाल्याचं बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे या गाडी दुचाकी जे वर जे स्वार होते पती पत्नी आणि त्यांचे दोन मुलं हे गंभीररित्या जखमी झाले आहेत आणि या जखमींमधील एकाची प्रकृती जी आहे ती चिंताजनक आहे. त्यांना धारूर ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. मात्र दुसरीकडे असाही प्रश्न निर्माण होतोय की Ajit Pawar आंच्या ताफ्याच्या गाडीचा अपघात होणं आणि त्यांच्या सुरक्षा जी आहे ती कुठंतरी काय करत होती या दरम्यान, असाही प्रश्न उपस्थित केला जातो.
धन्यवाद आकाश दिलेल्या अपडेट्सबद्दल. अपघातात 4 जण गंभीर जखमी झाले. धारूर जवळ हा अपघात झालेला आहे. बीडच्या धारूरमधील धुनकवड परिसरात केजकडे जाताना ताफ्याचा अपघात झाला.